मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे शानदार उद्घाटन. सातपूर परिसरातील कसमादे भूषण म्हणून ओळखले जाणारे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे आणि नाशिक पश्चिम विधानसभा उपमहानगर संघटक सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या सामाजिक कार्याची चर्चाही सातपूर परिसरात नेहमी कानावर येत असते. रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे हे नाशिक महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 10 मधून लढण्यासाठी इच्छुक आहेत. आपल्या सामाजिक कार्यातून रवींद्र देवरे आणि रोहिणी रवींद्र देवरे हे दाम्पत्य सातपूरच्या घराघरात पोहोचले आहेत. स्वामी समर्थ केंद्रासमोरील पपया नर्सरी रोडवरील रवींद्र देवरे आणि सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे तसेच शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून शिक्षण मंत्री श्री दादा भुसे, शिवसेना सचिव रामजी रेपाळे, शिवसेना उपनेते विजय करंजकर, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे, महिला संपर्क प्रमुख संगीता खोदाना, महिला जिल्हा संपर्क प्रमुख सुवर्णा मटाले, ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगला भास्कर, महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, सुवर्णा जयतमल, मोनाली मुथा, करुणा धामणे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्री रवींद्र देवरे यांनी दादा भुसे यांना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. यामध्ये लेक लाडकी योजना, बांधकाम कामगार योजना, घरेलू महिला कामगार योजना, महिला बचत गट तसेच आयुष्यमान कार्ड, 5 लाख रुपयांचा विमा, बाल संगोपन योजना, अनाथ मुलांसाठी 2500 रुपये, युवक युवतींसाठी रोजगार योजनेचे मोफत फॉर्म वाटप करण्यात येत असल्याचे श्री दादा भुसे यांना रवींद्र देवरे यांनी विविध योजनांची माहिती दिली. या कार्यक्रमाप्रसंगी सातपूर विभागातील माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सौ सीमाताई गोकुळ निगळ, अरुण घुगे, दीपक मौले, धीरज शेळके, निवृत्ती इंगोले, युवा नेते विक्रम अण्णा नागरे, आकाश पवार, कल्पेश कांडेकर, अनिल माळी, संदीप भालेराव, दीपक नागरे, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, जीवनसंध्या ज्येष्ठ नागरिक संघ, साईबाबा ज्येष्ठ नागरिक संघ आदींसह सातपूर परिसरातील नागरिक, महिला, तरुण वर्ग तसेच शिवसैनिक मोठ्या प्रमाणात या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
सन्माननीय रवींद्रजी देवरे शिवसेना कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित शिवसेनेचे सन्माननीय सचिव रामजी रेपाळे साहेब, माननीय विजयजी करंजकर आप्पासाहेब, माननीय बोरस्तेजी, माननीय बंटीजी, आपल्या या भागातील सन्माननीय नगरसेविकाताई, या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की शासनाच्या अनेक योजना असतात, परंतु त्या योजनांचा लाभ तळागाळाच्या सामान्य पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं यासाठीची जी प्रक्रिया असते, मग त्यामध्ये त्या कागदपत्राची पूर्तता करणं, त्या विहित पद्धतीने ते कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि मग त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत मिळवून देणं, खऱ्या अर्थाने हे अतिशय कष्टाचं आणि पुण्याचं काम असतं. मला वाटतं आता जी माहिती आम्हाला गाडीमध्ये पण येताना अजयजी सांगत होते, करंजकर आप्पा आम्ही बोलत होतो, रवी भाऊ तुम्ही आता सातपूरमध्ये तर भरपूर काम केलेलं आहे, अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे, परंतु आता सातपूर पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहरामध्ये तुम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारायची आहे. तुम्ही जसं आता सांगितलं, महिला बचत गटाची निर्मिती करणं, कामगारांच्या संबंधित ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळवून देणं, अगदी कुटुंबामध्ये जर कन्यारत्न प्राप्त झालं त्याच्याही कागदपत्रांची पूर्तता केली की त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि म्हणून अनेक योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या परिसरातल्या हजारो लोकांना तुम्ही मिळवून दिला. खऱ्या अर्थाने हे आशीर्वादाचं काम असतं. रेपाळे साहेब, माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला लाखाच्या पुढे जो मतांचा लीड मिळाला त्यामध्ये अशा लाभार्थ्यांचे मोठे आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की याच्यामध्ये रविभाऊ तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या रोहिणी ताईंचा पण मोलाचा वाटा आहे. तुम्हा सर्व कुटुंबाला मी शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मला वाटतं की या भागामध्ये तर आपण मोठं काम केलेलंच आहे, परंतु तुमच्या माध्यमातून एक कार्यशाळा आपण सर्व पदाधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी घेऊ आणि प्रत्येक भागामध्ये अशा पद्धतीने योजनांचा लाभ त्या त्या भागातल्या पात्र लाभार्थ्यांना मिळवून देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणे करावं लागेल. आणि अजयजी, सातपूर भागामध्ये आमच्या खानदेशवासी पण मोठ्या प्रमाणात आहेत, बरोबर आहे ना? आणि आता आपला खानदेशवर जास्त जबाबदारी आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भगव्या झेंड्याची जबाबदारी आपल्याला पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आणि म्हणून रोजीरोटीच्यासाठी व्यवसायाच्या निमित्ताने खानदेशचे अनेक नागरिक या भागामध्ये स्थायिक आहेत, त्यांचाही कार्यभार त्या ठिकाणी चालत असतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी निश्चितपणे या सर्वांना त्या ठिकाणी आहे. म्हणून परत एकदा मी आपल्या कार्यालयाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज थोडा घाई गडबडीमध्ये कार्यक्रम आहे, मला वाटतं की आणखी 4 ठिकाणी आम्हाला अशाच पद्धतीने कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे. दहीहंडीचा पण एक कार्यक्रम आहे आणि म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये निवांत मी स्वतः आपले सर्व पदाधिकारी येतील, तुमच्याशी संवाद साधू, तुमच्याकडनं माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं, तुम्हाला जे सहकार्य करणारे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. तुमचे सर्वांचे आशीर्वाद माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी असू द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी,
बाळासाहेब ठाकरे यांचा आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, सचिव रामजी रेपाळे साहेब,
जय.
हात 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 मागे जरा,
विजयप्पा करंजकर, अजयदादा बोरस्ते, बंटीजी तिब्बे, व्यासपीठावरती असलेले सर्व मान्यवर या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात. आम्हाला खूप तुमच्यामुळे ऊर्जा मिळालेली आहे. आम्ही या ऑफिसमधून दादा आतापर्यंत बांधकाम कामगारांचे 3000 फॉर्म आम्ही भरलेले आहेत. तसेच बाल संगोपन योजना शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही 272 विद्यार्थी शोधून त्यांना 2500 रुपये मिळवून दिले. तसेच या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, बांधकाम, घरेलू महिला कामगार, इतर सर्व योजना आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या. दादा, कुठेतरी आपण बोललो होता, आपलं काम दिसलं पाहिजे, आपल्या कामाचा आवाज झाला पाहिजे. आपले शब्द ऐकून आम्ही या ठिकाणी कार्यालय सुरू केलं आणि रोज या ठिकाणी 500 लोक असतात. कुठल्या ना कुठल्या योजनेमार्फत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. सभासद फॉर्म 5000 रुपये, 5000 भरले गेलेत आमचे. आणि दादासाहेब, आपण जर आशीर्वाद दिलात, इथून पुढे असेच आम्ही कामं करत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
देवरे यांचा सत्कार माननीय मंत्री महोदयांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.